एकूण 8900 लोकांविरुद्ध प्रतिबंधक कारवाईच्या विविध हेड्सखाली आपण कारवाई केलेली आहे. त्यामध्ये 107 CrPC, 110 CrPC या अंतर्गत कारवाई केलेली आहे. त्या व्यतिरिक्त 144 CrPCच्या अंतर्गत आपण जवळपास 499 लोकांना मतदानाच्या 2 दिवस आधी त्यांना आपण ती ज्या जागेत ते राहतात ती जागा आपण त्यांना सोडण्याची कारवाई जी आहे ती आपण केलेली आहे. फक्त या लोकांचा मताधिकार बाधित होऊ नये त्यामुळे त्यांना मतदान करून त्यांना ती जागा ती सोडावी लागेल. त्याचप्रमाणे आपण या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर हद्दपारीची सुद्धा कारवाई केलेली आहे. त्यामध्ये आपण 15 गँग्स ज्या आहेत त्या तडीपार केलेल्या आहेत. शांतता भंग करू शकतात अशा 56 लोकांना आपण सुद्धा तडीपार केलेला आहे आणि हे लोकंसुद्धा मताधिकार त्यांचा जो आहे तो बजावू शकतात, त्याकरता त्यांच्याकडून आम्हाला अर्जसुद्धा प्राप्त झाले आहे आणि आम्ही त्यांना परवानगीसुद्धा दिलेली आहे. एकंदरीत या निवडणुका शांततापूर्ण मार्गाने होण्यासाठी आवश्यक सर्व उपाय जे आहेत ते आपण केलेले आहेत. जिल्ह्यामध्ये एकूण 3965 शस्त्र आपल्याला जमा करायचे होते, त्यापैकी आपण 3805 शस्त्र जमा केलेले आहेत. हे जवळपास 96% एवढी त्याची टक्केवारी आहे. केवळ असे लोक जे मायग्रेट झालेले आहे इतरत्र त्यांचेच शस्त्र आपण जमा करू शकलेलो नाही, पण त्यांच्यापासून कुठलाही आपल्याला या प्रक्रियेला कुठलाही धोका नाही आहे. एकंदरीत ही प्रक्रिया शांततेने पार पडण्यासाठी आपण उपाय व्यवस्थित केलेले आहेत आणि आवश्यक बंदोबस्त जो आहे तो आपल्याला मिळालेला आहे, तो डिप्लॉयसुद्धा करण्यात आलेला आहे आणि आज आणि उद्या मतदान प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत पोलीस दलाचं या प्रक्रियेवर पूर्णतः लक्ष राहील आणि मी आणि माझे सहकारी आम्ही चांगल्या प्रकारे काम करू आणि ही निवडणूक शांततापूर्ण मार्गाने पार पडेल असा आम्हाला विश्वास. जो व्यक्ती आपल्या जिल्ह्याचा मतदार नाही त्या व्यक्तींना आपण इकडे येण्यापासून प्रतिबंधित करणार, त्याबद्दल आवश्यक जी तपासणी आहे ती तपासणी सुरू आहे.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल 9511879961.